नामे सर आलेले आहे आणि त्यांना लग्न जमवताना ज्या अ, तपासण्या आपण करतो, समजा पत्रिका, ते त्याच्या व्यतिरिक्त अजून काही सांगावंसं वाटतं, एक अ, समाजाला मार्गदर्शनपर ते सांगू इच्छितात, तर आपण त्यांचा विचार ऐकू. ज्यांना त्यांचे विचार योग्य वाटले त्यांनी त्यांच्या विचाराप्रमाणे चाला, ज्यांना अयोग्य वाटले त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चालले तरी चालेल, पण त्यांचे विचार काय आहे ते आपण जाणून घेऊ.
असू दे.
हां.
हां, नमस्कार सर.
हां.
मला असं वाटतं की बऱ्याच जणांचं असं मत आहे की बाबा छत्तीस गुण जुळले पाहिजे, तीस गुण जुळले पाहिजे, अठ्ठावीस गुण जुळले. गुण जुळवण्यापेक्षा जर मनं जुळले एकमेकांचे तर ते अधिक चांगलं आहेत की नाही?
हां. हां, हां. बरोबर आहे, बरोबर. गुन्हा हां, हां.
पत्रिका नका ना बघू तुम्ही, तुम्ही मनं किती जुळता एकमेकांचे, त्या कुटुंबाचे, ह्या कुटुंबाचे, मुलाचे, मुलीचे मनं किती जुळता ते बघा पत्रिका बघण्यापेक्षा.
हां. हां.
कारण ही एक एक आपल्यासाठी एक अंधश्रद्धा म्हणून समजा तुम्ही. कारण छत्तीस गुण जुळवणं ही तुमचे डिवोर्स होतात. मग ते का होतात?
हां, बरोबर आहे.
तुमची तर पत्रिका जुळलेली असते, गुण जुळलेले असतात, मग डिवोर्स कशाला व्हायला पाहिजे?
हां, बरोबर आहे.
असे बरेच उदाहरणं आहे की छत्तीस गुण जुळवून सुद्धा त्यांचे डिवोर्स झालेले आहेत.
बरोबर आहे. हां.
म्हणजे असे बरेचसे उदाहरणं आहेत. तर माझं हे मत आहे की बाबा तुम्ही गुण न बघता मुलांची मन किती जुळतं, त्यांच्या कुटुंबाचं तुम्ही किती जुळवून घेता एकमेकाशी
गुण तुम्ही त्यांच्या आरोग्याचे
हां.
आणि किती समजून उमजून घेता तुम्ही एकमेकाला ते बघा.
हां.
आणि ते बघता बघता हे न बघता, बाकीच्या गोष्टी न बघता त्यांचं तुम्ही टेस्ट करा दोघांची पण, मुलीची पण आणि मुलांची पण.
आणि हां.
रक्तगट चेक करा, कारण भविष्यामध्ये त्याच्या खूप अडचणी येतात.
हं. हं.
ह्यापेक्षाही त्या जास्त अडचणी असतात.
अजून थायरॉईड.
थायरॉईड झालं, तुमचं बीपी झालं, तुमचं शुगर झालं, तुमच्या अशा बऱ्याचशा समस्या आहेत की त्या त्याच्यामुळं बरेचसे तुमचे कुटुंब उद्ध्वस्त होतात.
हां. हां. तुम्ही योगाचे क्लास चालवता ना?
त्याला मी योगाचे क्लासेस चालवत होते, म्हणजे जवळपास अठरा वर्ष योगाचे क्लासेस चालवले.
हां. हां, मग तुम्ही अ, मोठमोठ्या ठिकाणी
हां, बरेचसे म्हणजे जेवढे आता आहे बा समर्थनगरमध्ये माझे क्लासेस होते.
हां, हां.
प्रदीप जयस्वालचे इथं क्लासेस घेतलेले मी सहा सात वर्ष.
हां, हां.
आणि नंतर मी आपलं हे श्रीमंत मंगल कार्यालय तिथं
श्रीमंत मंगल कार्य
हां.
पण माझे क्लासेस होते. नंतर माझे समर्थनगरमध्ये इथं पण क्लासेस होते.
हं. हं.
तर म्हणजे असे अनुभव आलेले बरेच मला की अशा समस्येने बरेचसे लोक म्हणजे त्रस्त आहेत आणि त्याचा परिणाम त्या कुटुंबावर होतो.
हां. हां. बरोबर आहे.
कारण पुढच्या म्हणजे पुढच्या पिढीवर होतो त्याचा परिणाम.
पुढच्या पिढीवर पण परिणाम.
ते जन्माला येणारे मूल म्हणा किंवा ते मुलगी म्हणा किंवा मुलगा म्हणा, त्याच्यावर तो परिणाम होतो.
हां, हां. हां. हं, हं.
आईला आईचा किंवा वडिलाचा, कारण तो रक्तगट दोघांचा सेम असल्यामुळं मुलाचा रक्तगट किंवा मुलीचा रक्तगट आई वडिलाशी संबंधित असतो आणि मग त्याच्यावर तो परिणाम होतो.
हं. असतो.
एकदम होत नाही, हळूहळू परिणाम होतो.
हं. तर हे
त्याच्यामुळं मला असं वाटतं सोनवणे साहेब की तुम्ही याच्यावर जास्त भर द्या.
ती पत्रिका नका बघू तुम्ही.
बरं.
आधी त्यांचं रक्तगट चेक करा.
हां. त्यांच्या
थायरॉइड चेक करा,
अ, हां, थायरॉइड चेक
काही हां.
थायरॉइड चेक करा, त्यांना बी पी, शुगर, हार्ट ह्या गोष्टी चेक करा आधी.
करा. ते हां, ह्या गोष्टी चेक करा.
हां.
याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम येतात पुढं. ते प्रॉब्लेम न येऊ नये म्हणून हे चांगलं संत.
हां, संततीचे प्रॉब्लेम येतात.
संततीचे प्रॉब्लेम येतात आणि हां.
हां, मुलां मुलींमध्ये सगळ्या गोष्टीचा एच I V आता बऱ्याच ठिकाणी एच आय
सगळ्या गोष्टी.
हो.
व्ही पॉझिटिव्ह पण मुलं निघत आहे.
हां. हो, हो. बऱ्याचशा समस्या.
ते बी अ, चेक करणं गरजेचं आहे.
हं, हं. ते चेक करणं गरजेचं आहे. हे नका बघू ना तुम्ही पत्रिका हे काय हे
पत्रिका बघून काही नाही, काय
हां.
हे ते बघून काय होणार आहे तुमचं?
निघणार आहे पत्रिकांमध्ये?
हां.
काहीच नाही. ते बघूनही तुमचं प- जे व्हायचं ते होणारच आहे.
प्रॉ हां.
ते काय तुमचं <chuckles> किती जुळवाजुळवी केली तुम्ही तरी ते होणारच.
<chuckles> हां. हां.
त्यापेक्षा हे करा. हे झालं म्हणजे तुमच्या सगळ्या समस्या अ,
समाजाला पण चांगलं हे होऊन जातं ना, समाजात एक रूढी तयार होऊन जाते.
आता ही जी तुमचा व्हिडिओ आहे ना, आपण यूट्यूब चॅनलला हां आणि इंस्टाग्रामला, फेसबुकला टाकू, जेणेकरून तुमचं हे मार्गदर्शन आहे, ज्यांना ज्यांना योग्य वाटलं आणि खरोखर तुमचे विचार खूप चांगले आहे. कारण कसं आहे, लग्नानंतर जे अ, एकदा लग्न झालं, कुठला प्रॉब्लेम मुलाला असो की मुलीला असो, समजा मी आता बऱ्याच ठिकाणी काय पिसुटी का काय म्हणतात, तो एक महिलांना पा प्रॉब्लेम येतो पि पिशो पिशोडीचा.
हो. हं, हं. हां, पी सी ओ डी. पी सी ओ डीचा प्रॉब्लेम. हो.
हां, असे येतात. नंतर माझ्याकडे एक दोघं महिला आहेत, अ, तिला पिसोडीचा प्रॉब्लेम आहे, तिला आता मुलबाळ व्हायला प्रॉब्लेम आहे, काहीला थायरॉईड असतो, काहीला अ, शुगर असते, अ, काहीला पॉझिटिव्ह असतात.
हं, हं. हो. बरोबर. हं, हं.
मग अशा केसमध्ये सोडता येत नाही आणि पुढं चाला तर ते बी काही करता येत
हो, तेच.
कुटुंबात प्रॉब्लेम होऊन जातो ना मग.
आणि दोन्ही कुटुंबाला ते प्रॉब्लेम होतो.
आणि सर काय होऊ लागलं, की अ, पत्रिकेमुळं बरेचसे लग्न म्हणजे चांगले-चांगले स्थळंसुद्धा अ, मोडतायत.
नि निघून चालले. हां.
कारण आहे मु- मुलाला मुलगी पसंत असते, मुलीला मुलगा पसंत असतो. त्यांचे मनं जुळतात एकमेकांचे. पण मग घरचे आई-वडील म्हणतात, की "नाही बाबा, तुझ्या पत्रिकेमध्ये तर असं आहे त्या मुलीविषयी, म्हणजे ती मुलगी जर आपण केली, तर मग पुढे तुला असा धोका आहे, तसा धोका आहे. असं म्हणजे तिच्या पत्रिकेमध्ये तर असं लिहिलेलं दिसतंय, तिच्या पत्रिकेत तर तसं लिहिलेलं दिसतंय.
हं.
मग तिच्यापासून तर तुला धोका आहे."
हं. मग ती भीती मनात तयार होऊन जाते.
मग तो मग ती भीती मनात तयार होऊन जाते.
आणि गुण मिळले बी, गुण मिळले आणि त्या मुलाला किंवा त्या मुलीला समजा काही दुसरी बिमारी असली, त्याचं काय करणार तुम्ही गुणामध्ये?
हां.
काही होणार त्याचं गुणामध्ये तेवढं दाखवणार की हिला बी पी आहे, शुगर आहे, का मुलाला शुगर आहे, का बी पी आहे, का डायबिटीज आहे, हे थोडं गुण दाखवणार तुम्हाला.
हं. हां. नाही.
गुण तुमचे शंभर बी टक्के मिळाले आणि तुम्हाला जर हा प्रॉब्लेम असला तर पुढं काय करणार तुम्ही?
हां, मग त्याच्यासाठी अ, लग्न जमवताना पहिले ह्या तपासण्या करणं
असाध्य रोग.
पहिले ह्या
गरजेचं.
जरूर.
तपासण्या करणं जरुरी आहे.
हां.
तुम्ही गुण बघू नका.
आणि दोघांना वाईट मानून.